गुलीगत धोका, बुक्कीत टेंगूळ हे डायलॉग म्हटले की आठवतो तो Suraj Chavan. Marathi Bigg Boss season 5 मधील विजेत्या सूरजची आता लगीनघाई सुरू आहे. बिग बॉसच्या घरात असतानाच सूरजने त्याच्या साधेपणामुळे अनेकांची मनं जिंकली. तसेच घरातील सदस्यांसोबतही तो फार नम्र आणि विश्वासाचे नाते जपून होता. त्याच्या याच स्वभावामुळे कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर हिने सूरजला भाऊ मानले आहे आणि आता सूरजच्या लग्नात बहिणीची कर्तव्य सुद्धा पार पाडताना अंकिता दिसत आहे. अंकिताने सूरज आणि त्याच्या होणाऱ्या पत्नीसाठी आपल्या घरी केळवणाचा बेत केला होता, ज्याचे फोटोज आणि व्हिडिओज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. केवळ केळवणच नाही तर अंकिताने सूरज आणि त्याच्या बायकोला लग्नासाठीचे दागिने निवडण्यातही मदत केली. यासाठी सूरज खास ठाण्याला आला होता. सूरजच्या आयुष्यातील या महत्त्वाच्या क्षणात अंकिता सावलीसारखी उभी असल्याने नेटकऱ्यांनी अंकिताचे कौतुक केले आहे, तर सूरजवर अभिनंदनांचा वर्षाव होताना दिसतोय.